श्यामची आई रात्र चौथी पुण्यात्मा यशवंत त्या दिवशी शनिवार होता एकादशी होती गोष्ट सुरुवात केली जरा थांब बारकू यावयाचा आहे काल तो भाकर न खाताच आला होता शिवा म्हणाला तो पहा आलाच ये बारकू ये माझ्याजवळ बैस असे म्हणून गोविंदाने बारकूस आपल्याजवळ जवळ बसवले श्याम सांगू लागला ते पावसाळ्याचे दिवस होते कोकणातील पाऊस तो मुसळधार पाऊस होता जिकडे तिकडे पाण्याचे लोट वाहत होते पावसातून डोक्यावर इरली घेऊन कुडकुडत आम्ही शाळेत गेलो त्यावेळेस कोकणात छत्र्या फार बोकळाल्या नव्हत्या इरली फारच सुंदर व साधी असतात आमचा धाकटा भाऊ जरा आजारी होता म्हणून तो आमच्या बरोबर शाळेत आला नाही दादा व मी शाळेत गेलो आम्ही शाळेत गेलो परंतु घरी यशवंताचे दुखणे एकाएकी वाढले तो दोन दिवस नाल दाने आजारी होता परंतु ते दुखणे बरे झाले होते दुसरे दुखणे उत्पन्न झाले पहाटे त्याचे पोट दुखण्याचे निमित्त झाले पोट जास्त दुखू लागले पोट फुगू लागले त्याला शौचास होईना व लघवीस होईना खेड्यात कोठला डॉक्टर एनिमा होते आमचा गडी गोविंदा शाळेत बोलवण्यासाठी आला अण्णा दादा अशी यशवंता आमची आठवण करीत होता आम्ही शाळेतून घरी आलो तर कितीतरी गर्दी गावातील काही वैद्य आले होते पितांबर भाई कुशाप्पा आले होते माझा भाऊ गडबड लोळात होता पोट फुगत चालले तरी त्याला अतिशय तहान लागली होती त्याला पाणी देत नव्हते पाण्याच्या भांड्याकडे तो गड बडा लोळत सुटे त्याला पुन्हा धरून ठेवी त्याचे वय सहा वर्षाचे होते तेव्हा आदल्या दिवशीच आई त्याला रागे भरली होती अंगणात चण्याची डाळ वाळत घातली होती शेळी येऊन डाळ खाऊ लागली तर यशवंताने ती हाकलली शईने तोंड घालून डाळ उडवली होती ती तो सारखी करत होता गोळा करून ठेवित होता इतक्यात आजीने पाहिले वती म्हणाली डाळ खातोस का रे चोरा कळू नये म्हणून नीट सारखी करून ठेवतो आहेस वाटत बराच किरे आहेस तू नाही ग आजी मी नव्हतो खात उगीच आपला माझ्यावर आळ रडकुंडीला येऊन यशवंत म्हणाला घरात आई सांधे दुखण्याने त्यावेळेस आजारी होती तिला चालता येत नसे ती फार अशक्त झाली होती खोलीत पडलेली असे यशवंत आत आईकडे गेला व तो आईही त्याला रागे भरली डाळ खात होताच का रे कितीदा सांगितलं वस्तूस हात लावू नये म्हणून आई मी देवा शपथ नाही खाल्ली हो डाळ का सारे जण मला बोलता असे म्हणत यशवंता बाहेर गेला व काळांब्या खाली रडत बसला आदल्या दिवशीचा तो प्रकार परंतु आता तर यशवंता मरणाच्या दारी पडला होता सत्याची परीक्षा मरण्याचा दरबारात होत असते यशवंता निकाल मागण्यासाठी का देवाकडे निघाला इतके का त्याच्या मनात ते लागले यशवंत वाचणार नाही असे वाटले नऊच्या सुमारास तर जास्तच झाले दुखणे आई मला ठेवा तो क्षीण आवाजात म्हणाला माझ्या जवळच आहेस बाळ तू आई म्हणाली अशक्त आजारी आईने मरणोन्मुख मुख यशवंताचे डोके मांडीवर घेतले होते तिच्या डोळ्यात पाणी आले होते आई माझे डोके खाली ठेव हो तुझी मांडी दुखेल तुझे सांधे दुखतात यशवंत खोल आवाजात म्हणाला आईचे हृदय गई भरले नाही हो बाळ दुखत सांधे मला काही होत नाही मुलाच्या दुखण्यापुढे आईचे दुखणे टिकत नाही हो मुलाला बरे करण्यासाठी आईच्या अंगात नसलेली शक्ती येते आणि मांडी नाहीत हो नाही हो दुखत माझी तुलाच ही माझ्या मांडीची हाडे खोपत असते आई म्हणाली आईकडे शेवटच्या प्रेमळ दृष्टीने बघत तिचा हात हातात घेऊन यशवंत म्हणाला आई तू आपली माझ्या जवळपास म्हणजे पुरे तू जवळ असलीस म्हणजे झाले यशवंताचा एक एक शब्द आईच्या व आमच्या हृदयास घरे पाडित होता आईला आदल्या दिवशीची आठवण झाली भरून आले तिचे डोळे भरून आला तिचा ऊर तिने एकदम त्या मरणोन्मुख बाळाचे चुंबन घेतले त्याला होणाऱ्या मुखकमलावर अश्रुसिंचन केले ते पहा प्रेमर प्रेमळ डोळे यशवंताने उघडले व आईकडे परम भक्तीने व प्रेमाने त्याने पाहिले त्यानंतर थोडा वेळ गेला व तो आमचा यशवंत राम राम म्हणत आम्हा सोडून गेला आई नेहमी म्हणायची यशवंत पुण्यात्मा होता म्हणून तो एकादशीच्या दिवशी देवाकडे गेला लहानपणी आम्ही आकाशाकडे पाहत असू व तो तारा यशवंताचा असेल असे एकमेका दाखवून म्हणत असू पुण्यात्म्यांचे आकाशात तारे होतात असे वडील आम्हाला सांगत आम्हालाही ते खरे वाटते आज यशवंत नाही व आईही नाही परंतु त्या मरण प्रसंगीचे खरे उभयतांचे प्रेम ते अमर आहे असा थोर भाऊ व माता मला मिळाली होती है। या विचाराने मला धन्यता वाटते त्यांच्या नखाची सर मला नाही मी पामर केडा परंतु माझ्यातही काही चाकुलपणा काही प्रेम असेल तर त्याचे श्रेय त्या मातृनिष्ठ भावास व मुलांच्या शिलास जपणाऱ्या त्या थोर मातेस आहे अशी आई व असे भाऊ लाभावयास जशी पुण्याई लागते बहुता सुकृतांची जोडी पदरी असावयास हवी सत्संगती लाभावयास जशी पुण्याई लागते परंतु माझी असेल असे मला वाटत नाही ईश्वराच्या कृपेची ती देणगी होती